मी तर इथे आले, आता माझ्या मम्मीच्याच घरी आले मी. हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. जे जे आपले ब्लॉग डेली बघतात त्यांना तर माहिती आहे मी कुठे आणि कुठे नाही ते. आणि कुठं निघून वगैरे तर नाही गेले, माझ्या घरीच आले. कारण की तुम्हाला तर माहिती आहे की एवढ्या दिवसापासून एवढं वैताग, एवढं फ्रस्ट्रेशन, एवढ्या सगळ्या गोष्टी आणि थकवा वगैरे या सर्व गोष्टीच होत्याच. सो तर असं वाटलं थोडंसं चेंज पाहिजे आपल्याला, कारण की लेडीज लोकांना जेवढं चेंज भेटेल ना तेवढं त्या फ्री राहतात, त्यांना खूप चांगलं वाटतं. जेवढं आपण त्यांना फ्री सोडू ना तेवढं ते एकदम म्हणजे त्यांची ओके ओके लाईफ अशी जगतात ते लोक. आणि मी असं ओव्हरऑल जो माझा एक्सपिरियन्स आहे आणि मी जेवढं कोणाकोणाला विचारलं ना असं तेवढं जण तेच बोलतात की नाही, जेवढं तुम्ही फ्री राहणार ना तुम्हाला बेबी झाल्यावरती पण किंवा बऱ्याचशा गोष्टी झाल्यानंतर पण, तर तेवढं फ्री राहायचा तुम्ही प्रयत्न करा. काय झालं बेटा, काय नाही ना? ओके. तर आणि ऋत्वीसुद्धा माझ्यासोबतच आहे. सो तर डोंट वरी. आणि मी माझ्या घरीच आले, मी काय कुठं नाही गेली. तर काही नाही, राग येतो प्रत्येकाला, तर रागामध्ये कोणी काय असं करायचंच नसतं कधी पण, टोकाचं पाऊल नसतं उचलायचं. नाही पडणार ती बेटा खाली, तिला आहे सवय तिथं पकडायची. आता असे. आणि ऋत्वी खूप मस्ती करायला लागला आणि ऋत्वी तर मला रात्रीची झोपून पण देत नाही. आणि तिला कुठं घेऊन जायचं ना फिरायला तर ती माझा एवढा हात दुखवते ना की खूप जास्त. आणि बाकी काही नाही, सगळं नीटच आहे, मी ओके ओकेच आहे. आणि काही लोकांना असं वाटत असेल की रियांशी अशी कशी वागते, कशी निघून जाते घरातून, आणि काय सर कमेंट होत्या की ओव्हरऑल तर मला तर असं वाटतं रियांशीचीच मिस्टेक आहे. तर रियांशीची काय एवढी मिस्टेक काय नाही आहे, तिला काय वेड नाही लागलं असं काय पण बोलायला किंवा काय पण हे करायला, ठीक आहे ना. आणि मी कधी पण काही बोलते ते विचार करूनच बोलते, मी असं चुकीचं कधी बोलत नाही की किंवा मी असं चुकीचं डिसिजन कधी घेत नाही. जे मला असं वाटतं की नाही मी एकदम परफेक्ट बोलते आणि मी परफेक्ट करते, माझ्या मनाला जे पटतं तेच मी करते. मी कधी पण हेच ठरवून ठेवलेलं आहे की जे मला परफेक्ट वाटेल तेच मी करणार आहे, अदरवाईज मी कोणाचा विचार तेव्हा करणार नाही आहे. आणि राहिला प्रश्न तर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपण हे नाही करू शकत, क्लिअरली बोलू नाही शकत कधी कधी असं होतं. आणि आपण घरी आलो तर कसं थोडं बोलताना थोडंसं आपल्याला एकदम कसं तरी वाटतं ते, म्हणून त्याच्यामुळे मी एवढे दिवस ब्लॉग पण नाही घेतला आणि काय मी शेअर पण नाही केलं. मला तर मेसेज येत होते की रियांशी ब्लॉग का टाकत नाही आहेस, काय झालं तुला, ब्लॉग टाक ब्लॉग टाक म्हणून. तर आणि मला माहिती आहे काय हेट करतात ना त्यांच्यासाठी मी बिलकुल बोलत नाही, त्यांच्यासाठी मी बिलकुल हा ब्लॉग घेत नाही आहे. जे मला खूप खूप प्रेम देतात ना त्यांच्यासाठी मी हा ब्लॉग करते, कारण की ते बघतात, त्यांना माझी हर एक सिच्युएशन हर एक गोष्टी त्यांना माझ्या माहिती आहेत. हां हां झालं. तर मग आहे ना अशा सर्व गोष्टी होत्या. आणि कुठं जाणार एखादी मुलगीला जर वैताग आला किंवा टेन्शन आलं किंवा काही पण गोष्टी तिच्यासोबत होत्या तर तिने कोणाला सांगायचं, नवऱ्याला सांगा नवरा ऐकत नाही, कोणाला सांगायचं तरी कोणाला तिने नाही कोणालाच बोलू शकत. त्यापेक्षा तर ती कुठं जर जाऊन तिने जर काही चुकीचं काय करण्यापेक्षा जर ती कुठे येऊन जर थांबली तर ते चुकीचं आहे का? म्हणजे तुला मला अशी कमेंट आली होती की हां रियांशीला फक्त पॅम्परिंग पाहिजे, म्हणजे रियांशीला फक्त फिरायला पाहिजे, खायला पाहिजे आणि बस तिचे लाड केला पाहिजे विक्रांतने, असं सर्वांना वाटतं. तर अशा गोष्टी नाही आहेत. ज्या टायमाला लाड करते तू मस्ती करून दादा लोकांना परेशान करते नुसती.
ए, तारक मेहता का उलटा चष्मा बघते.
तारक मेहता पण बघते आणि सगळं बघते ती. आणि ऋत्वी बघा तुम्ही कशी बसली.
जा, लाव लाव.
घराच्या इथलं वातावरण एवढं छान आहे ना, खूप भारी आहे. कारण की तुम्हाला तर माहिती आहे, आपण जिथं लहानाचे मोठे होतो तो वातावरण आपल्याला खूप जास्त आवडतो आणि आपल्याला तिथं खूप खूप चांगलं वाटतं. तर मला इथं ना खरंच खूप छान वाटतंय.
दीदी, तुझा फोन दे.
बाबू, तिचा फोन तिला देऊन टाक ना, तिचा ग्रीनवाला फोन आहे ना, तो तिला देऊन टाक. ती ना एवढी मस्ती करते ना ऋत्वी पण, म्हणजे एवढी ॲक्टिव्ह पण झाले ना खूप खूप जास्त. तुम्हाला दाखवलंच मी ते काय करते तिच्यावरती, पण तिच्यावरती माझं पूर्ण पूर्ण लक्ष आहे, असं काही नाही. तुम्हाला जर दाखवलं ना ती काय करते, मग लोक मला लगेच कमेंट करून म्हणजे पोरीवर लक्ष ठेव ना, असं करतो असं कर. तर माझं ना माझ्या मुलीवरती ना खूप लक्ष आहे आणि माझं माझ्या घरात पण लक्ष आहे, माझ्या संसारात सुद्धा माझं लक्ष आहे. तर प्लीज सो मला बॅड कमेंट काय पण करू नका. I know, मला माहिती आहे काय काय ना ब्लॉग्समधून त्रास होतात की बघायला की असं आहे तर असं काय नको दाखवू, पण ठीक आहे, आपण आता यापुढं असं नाहीच हे करणार आहे, दाखवणार तुम्हाला काय. आणि राहिला प्रश्न तर विक्रांतचा, तर विक्रांत तुम्हाला माहिती आहे विक्रांतची पर्सनॅलिटी कशी आहे बोलण्याच्या बाबतीत, विक्रांतला किती राग येतो आणि तो कसा येतो, काय टाईपचा येतो, फक्त मला माहिती आहे. सो त्याच्यामुळे मी जास्त बोलतात ना, जास्त पण आपण काय कोणाबद्दल शेअर नाही करू शकत. जरी इवन आपला घरातला मॅटर असला किंवा एवढे लोक आपल्याला बघतात तर आपण तिथं इतकं पण नाही त्यांना हे करू शकत. पण मी बोलते जेवढं मला असं वाटतं की बोललं पाहिजे म्हणून तेवढं मी बोलतेच, जेवढं मला पॉसिबल वाटतं की हां मी हे एवढं ओके बोलते, याच्याने काही एवढं असं हे इश्यू होत नाही, तर मी बोलायला ट्राय करते. इवन तुमचा सपोर्ट तर आहेच मला, किंवा जास्त झालं बोलायला तर मी <clears throat> जर काय समजा बोलले आणि अजून काही गोष्टी घडू शकतात. सो बाकी काय नाही. आणि
ए बाई, ते जोड ना.
चेहरा कसं सुकलाय थोडासा, कारण टेन्शनमध्ये थोडंसं चेहऱ्यावरची रौनक गेले माझ्या, नाहीतर असं एकदम ग्लो करत असतो माझा फेस. मी काहीच नाही केलं तिथे आल्यापासून आहे ना, माझी नीट रात्रीची झोपसुद्धा होत नाही, कारण की ही इथं कोणाकडेच थांबत नाही, कोणाकडेच नाही. रित्वीचं असं आहे की कोणाकडेच थांबत नाही, तर झोप नाही होत, काय नाही होत, त्याच्यामुळे थोडंसं असं दिसतंय माझा फेस.
बोलतात तू काय बोलशील?
बाकी काय नाही, तर सर्व ओके. आता बघू विक्रांतला कॉल करून बघतो तो कुठं आहे, कुठं पोचला आहे ते.
हाय गाईज, मी
जसं की त्याने तो त्याचा डिसिजन घेतला होता त्याने की त्याला कुठं जायचं ते डायरेक्टली. मला काही माहिती नव्हतं की तो इथं जाणार आहे म्हणून, पण त्याने ही जी तिकीट त्यांनी आधीच कन्फर्म केली होती. तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये ते सांगेनच कसं काय ते सगळं क्लिअरली सांगेन, तो कुठं गेला आणि कुठं नाही ते सर्व, आणि कुठले तुमच्या प्रश्नांची उत्तरं ते पण देणार आहे मी सर्वांना. सो प्लीज अशी बॅड कमेंट नका करू. एवढा राग काय येतो पण मला हेच समजत नाही, लोकांना एवढा राग काय येतो. अशा टाईपचे लोक या दुनियेमध्ये असतात, जसे की त्यांना आता एक एक लोक असे असतात की त्यांना बिलकुल काय वाटत नाही, आणि एक असे असतात की त्यांना ना एवढा राग येतो ना, खूप जास्त त्यांना राग येतो. तर जसं त्या टाईपचंच विक्रांत गायकवाड आहे, तसं की त्याला खूप राग येतो. रागामध्ये तो काहीही करायला जातो, कुठल्याही लेवलला तो जाऊ शकतो. आणि आता त्याची मला थोडी थोडी सवय माहिती पडली की त्याला इतका राग येतो की तो रागामध्ये ना काही करू शकतो, काही पण करू शकतो. सो बस आता मला असं वाटतं की ज्या व्यक्तीला राग येतो आणि ज्याला बोलून बोलून आपण सुधरवायचा प्रयत्न करतो, जर सुधरतच नसेल, त्याला जर त्याची मिस्टेक समजत नसेल ना, तर बोलण्यात काही अर्थ नाही आहे.
मी अजून पण तेवढीच मोठी आहे.
तर सो मी आता तेच करणार आहे. आता मी त्याला काहीच बोलणार नाही, जसं चालतं तसंच चालवणार आहे मी.
माझं काम तर माझी व्हिडिओ बना आणि पण गाणी बिलकुल तुला.
आणि बाकी काही नाही. असं थोडंसं कसं तरी वाटलं.
ठीक आहे, बस.
ए ए, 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 लवकर. बापरे, इथं ना खेळत होती आणि ना बघा काय केलं खेळता खेळता.
कोण पाहिला?
ए, पहिला हात तर ठेवून दे.
ए दत्त, तू खाली जा पहिला.
कॅच कोण पकडणार आहे?
कॅच नको. ए, तू हे घ्या, हे जा, इथे ये, इथे ये.
गाईज, इथं हिनं खेळत होती आणि खेळता खेळता हिने आहे ना, ए बाबू, तू ह्या पत्र्यावर नाही जाऊ शकत, पत्र्यावर बरोबर नाही हा.
जातो तू, दत्त जातो.
तर हे बघा ना, इथे ना हिनं ना मोबाईल फेकून दिला आमचा.
दत्त दत्त दत्त, तू खाली जाऊन हे ह्याच्या आतमध्ये पकड, मी हे फेकतो.
ए थांब थांब एक मिनिट. हे बघा, इथं तिने मोबाईल, तिचाच मोबाईल टाकून दिला. आयफोन आहे आपण. तिला खेळायचं होतं त्याच्यासोबत, तर तिने ते टाकून दिला खेळता खेळता.
मम्मी, ए दत्त दत्त, तू कपडा घेऊन जा, कपडा खाली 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 खाली.
मला वाटलं नाही ही टाकून दिला अशी गॅलरीमधून, कारण ही कांदे वगैरे मगापासून टाकत होती, पण ती मोबाईल टाकली मला नव्हतं माहिती.
ए.
काय केलं तू? इथं बघ. हा, डान्स करते.
तिला मजा आली.
मज्जा आली तिला.
ए, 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 दत्त दत्त, तू कपडा घेऊन जा, मी फेकतो, म्हणजे काठी हे करतो. तू कपडा घेऊन कुठे कुठे बाबा, तू पहिला कपडा
खेळता खेळता कुठे एवढा मोबाईल बिबाईल फेकतो काय आहे? इथं बघ.
तू कपडा कपडा घेऊन जा.
सेम ही पण विक्रांत सारखीच आहे, काय पण फेकून देते लगेच.
दीदी, मी काय बोललो, कपडा घेऊन जा आणि नंतर मी इथनं डायरेक्ट कपड्याने कॅच.
काय झालं बेटा? ए जाऊ मी पण खाली.
हा, जा तू जा.
हात लाव, बरोबर लावशील का तिथं? थांब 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 दस 2 मिनिट.
नाही लावणार. दग दग दग.
बघ गं.
वे, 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 आला आला.
थांब दक्ष, घे. थांब, थांब, मध्ये अडते.
ए चला, डिस्प्ले गेला, डिस्प्ले.
फायनली सक्सेस प्लॅन. ये माझी पोरगी ना लय पक्की.
होय, डिस्प्ले गेला.
अरे जाणारच नाही.
अरे गेला आयफोन.
जाताना गाईज मला ना असं शॉक लागला होता ना की हिने काय केलं खेळता खेळता माहिती काय ना रे, हिने मोबाईल खाली फेकून दिला आणि तो पण तो
तुम्हाला आता कळेल, व्हिडिओ मध्येच कळेल तुम्हाला काय केलंय ते.
हिने आयफोन फेकून दिला. आता काय फेकायचे बेटा? सुपळी फेकते का?
आणि काठी मग फेकणार होती गाईज, काठी मग फेकणार.
हिने जाम काठी पण फेकलेली.
मोबाईलचा डिस्प्ले गेलाय.
ते बघ. ओके, तर मी ब्लिंकिटवरनं हे मागवले, दही मागवले, मला दही लागते म्हणून, हाय प्रोटीनवाली दही. त्याच्यानंतर हा घे बाबा घे. तर थोडेसे कॅरेट्स मागवले, मला कॅरेट्स पण पाहिजे होते. आणि काय मागवलं, काकडी, दोनच काकडी, मला समजत नाही किती ग्रॅमचं किती किलोचं काय ते. आणि टोमॅटो थोडेसे फ्रेशवाले टोमॅटो, तेवढं सगळं मागवलं मी ब्लिंकिटवर.
आणि टोमॅटो. ए ती बघ खुल्ला.
चला गाईज, तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Bye bye Bye.
bye. आणि घरी आलं ना खरंच ना खूप मला बरं वाटतं, चांगलं वाटतं. यांच्या सगळ्यांमध्ये मी जेव्हा असते ना मिळून मिसळून, मला खूप भारी वाटतं आहे ना बरं बाबू इथं आलं तर ह्यांना पण चांगलं वाटतं ना मी आल्यावरती.
जाम.
तर चला, असंच मी तुमच्यासाठी ब्लॉग घेऊन येत जाईल. बाय.